शुल्लक कारणावरून चाकू मारून जखमी केले. रिसोड शहरातील मालेगाव नाका परिसरातील घटना. शुल्लक कारणावरून चाकू मारून जखमी केल्याची घटना रिसोड शहरातील मालेगाव नाका परिसरात 2 मेच्या सकाळी 8:30 वाजता घडली आहे. पोलीस सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार किशोर नारायण ठाकरे, वय 30 वर्ष, राहणार महात्मा फुले नगर, रिसोड यांनी रिसोड पोलीस स्टेशनला फिर्याद दाखल केली की माझा शेजारी विजय महादा इंगळे, राहणार महात्मा फुले नगर, रिसोड याचे एका व्यक्तीसोबत 1 मेला भांडण सुरू असताना मी ते भांडण सोडवण्यासाठी गेलो होतो. ते भांडण सोडवले. मी मालेगाव नाका परिसरात माझ्या कामानिमित्त बसलो असता आरोपी विजय महादा इंगळे हा माझ्या जवळ आला व तू आमचे भांडण का सोडवले असे मनात मला शिवीगाळ केली आणि त्याच्याजवळ असलेल्या चाकूने मला जखमी केले. किशोर नारायण ठाकरे यांच्या तक्रारीवरून रिसोड पोलीस स्टेशनमध्ये विजय महादा इंगळे यांच्या विरोधात कलम 118(1), 352, 351(2) भारतीय न्याय संहिता कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली रिसोड पोलीस करीत आहेत. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.